स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शहापूर इथं पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस साली सूरज बागडे आणि त्याचा मित्र प्रकाश गुरव हे दोघेजण गैबान पेट्रोल पंप इथं असलेल्या एका दारू दुकानात दारू प्यायला बसले होते. दारूचे पैसे कोण देणार यावरून दोघांमध्ये वाद झाला. यात सूरज बागडे याच्यावर प्रकाश गुरव यानं कटरनं वार करून गंभीर जखमी केलं. आज या केसचा निकाल लागून प्रकाश गुरव याला जन्मठेप आणि एक हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. जिल्हा सत्र न्यायाधीश एम एस भोसले यांनी ही शिक्षा सुनावली आहे. तर सरकारी वकील एच आर भोसले यांनी काम पाहिलं. इचलकरंजी शहरातील शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गैबान पेट्रोल पंपाजवळ पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस साली फिर्यादी सूरज बागडे वय चौतीस राहणार भाटलेमाळा शहापूर, तर आरोपी प्रकाश गुरव वय बासष्ट राहणार शाहूनगर चंदूर हे दोघेजण दारू पिण्यासाठी बसले होते. दारूचे पैसे कोण देणार यावरून दोघांमध्ये वाद झाला. दोघांनी एकमेकांना शिवीगाळ केली. यावेळी सूरज बागडे याच्यावर प्रकाश गुरव यांनी त्यांच्याकडील असलेल्या कटरनं वार केले आणि यात सूरज याला गंभीर जखमी केलं. यावेळी याची माहिती शहापूर पोलिसांना मिळताच पोलिसांनी जखमी सूरज बागडे याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आणि त्याच्यावर उपचार सुरू केले. पोलीस आणि तपासाची चक्र हलवत संजय बागडे याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं. तर चार वर्षे या केसची सुनावणी सुरू होती. या दरम्यान यात एकूण सात साक्षीदार तपासण्यात आले. ही साक्ष ग्राह्य धरून आज आरोपी प्रकाश गुरव याला जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए भोसले यांनी या आरोपीला जन्मठेप आणि एक हजार रुपये शिक्षा सुनावली आहे. या कामी सरकारी वकील एच आर सावंत भोसले यांनी युक्तिवाद केल्यामुळं आरोपीला शिक्षा मिळाली आहे. जिल्हा सत्र न्यायालयानं ही शिक्षा सुनावल्यामुळं पुढील येणाऱ्या काळात अशीच शिक्षा न्यायालयानं आरोपींना सुनावावी अशी सर्वसामान्य जनतेतून मागणी होऊ लागली आहे.
आज मान्य जिल्हा सत्र न्यायाधीश भोसले साहेब यांनी यातील आरोपी गुरव प्रकाश शंकर गुरव याला जन्मठेपेची शिक्षा दिली. यामध्ये आरोपी आणि फिर्यादी दोघं एकमेकाचे मित्र होते आणि दारू पिण्याच्या कारणावरून दोघांमध्ये मारामारी झाली. यातील आरोपीनं यातील फिर्यादी जो बागडे आहे त्याच्यावर कटरनं वार केला. कटरनं वार केल्यानंतर तो जखमी झाला. त्याला आयजममध्ये हॉस्पिटलमध्ये जमा करण्यात आलं. त्यानंतर अ, पोलीस स्टेशनला तक्रार नोंद झाली. या कामी यातील अ, तपास अधिकारी कुडवे यांनी तपास केला. एकूण साक्षीदार नोंदवले. त्याकामी कोर्टामध्ये एकूण सात साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादीचे ब्लड रिपोर्ट, आरोपीचे ब्लड रिपोर्ट हे मॅच झाल्या कारणानं, साक्षीदारांनी व्यवस्थित साक्ष दिल्या कारणानं आणि मेडिकल रिपोर्ट व्यवस्थित आल्या कारणानं जी साक्ष झाली त्या साक्षीला ग्राह्य धरून माननीय कोर्टानं आरोपीला जन्मठेपेची शिक्षा आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. दंड भरल्यास तीन महिने तीन दिवसाची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे.